अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्ट चतुर्थी म्हणून साजरी करत असतो. आता ह्या महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात उद्या 24 जुलै 2024 वार बुधवार या दिवशी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. आता संकष्ट चतुर्थीला आपण उपाय तापाय सेवा अर्चा सगळं सगळं तुम्हाला माहिती आहे. आज मी तुम्हाला एक महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. आजपासून तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करा किंवा आता चातुर्मास सुरू झाला आहे तर ह्या चातुर्मासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते, त्याच्याबद्दल पण लवकरच माहिती येईल. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये उद्या आपल्याला काय करायचं आहे त्याच्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला उद्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. अभिषेक केलेले जे काही तीर्थ आहे ते आपल्याला आपल्या मुलांना आपल्याला द्यायचं असतं. बघा, अभिषेक करताना गणपती अथर्व शीर्षमचं पठण करावं 11 वेळा. नाही शक्य होत तर एकदा पठण करावं आणि पठण केल्यावर फलश्रुती म्हणावी. ज्यांना गणपती अथर्व शीर्षम म्हणणं शक्य होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी श्रवण केलं तरी हरकत नाही. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण दर महिन्याला ऐकत असतो, बघत असतो. आता तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वा, त्यातल्या त्यात उद्या बुधवार पण आहे, तर बुधवार आणि गणपती चतुर्थी जेव्हा एका दिवशी येते तेव्हा त्याला अनन्यसाधारण महत्त्व असतं. उद्या तुम्हाला काय करायचं आहे, दुर्वा घ्यायच्या आहे. दुर्वा सगळ्यांना माहिती आहे, तर 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहे. 21 दुर्वा तुम्हाला घेऊन मुलांच्या हातात त्या दुर्वा ठेवायच्या आहे. आपल्याला त्या ज्या दुर्वा आहेत त्या घेऊन मुलांच्या हातात ठेवायच्या आहे, म्हणजे त्यांच्या हातात अशा घ्यायच्या आहे आणि तुम्हाला मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. आता ज्यांची मुलं लहान आहे, ज्यांना वाचता नाही येत किंवा जे खूपच लहान आहे त्यांनी काय करावं, तर तुम्ही यूट्यूबला गणपती अथर्व शीर्षम लावून द्या आणि त्यांना ते ऐकायला सांगा. त्याच्याबरोबर 11 वेळा गणपती अथर्व शीर्षम आणि 11 वेळा तुम्हाला गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. 11 वेळा गणपती अथर्व शीर्षम आणि 11 वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन्हीही सेवा तुम्हाला उद्या अगदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, हरकत नाही. कारण काही मुलांची शाळा सकाळी असते, काही दुपारी असते किंवा कोणाची ट्युशन्स असतात. या पद्धतीने तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्हाला ही मुलांकडनं सेवा करून घ्यायची आहे. सेवा करून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, सेवा करताना म्हणजे हातात तुम्ही दुर्वा घेणार, ती जी काही सेवा आहे ती करणार आणि दुर्वाचा जे वरचा भाग असतो ना, खालचा देठ नाही, वरचा भाग, तो आहे ना हळद कुंकूमध्ये तो डीप करायचा आहे. हळद आणि कुंकूमध्ये थोडं थोडं ते टाकायचं आहे आणि त्या दुर्वा तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. दुर्वा अर्पण करताना जो शेंडा आहे तो गणपती बाप्पांकडे असावा. या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांना त्या दुर्वा अर्पण करायच्या आहे. आता गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहे, बुद्धीचे देवता आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या मुलांनी अभ्यासात प्रगती करावी, त्यांचा पण अभ्यासात त्यांची प्रगती व्हावी, त्यांचं पण जे काही ते वाचन लिखाण करत आहे त्याच्यासाठीही त्यांना जे काही तो वाचतो किंवा आपण ज्याला म्हणतो ना की काही काही मुलं फार एकपाठी असतात बघा, वाचलं की त्यांच्या लक्षात राहतं. या पद्धतीने जर तुम्हालाही वाटत असेल आणि प्रत्येक आईला वाटणं स्वाभाविक आहे. आता काय असतं ना, जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याला देवाचा वरदहस्त असतो. पण ज्याला काहीही करायचं नाहीये, आपल्याला आपला मुलगा माहिती आहे की काहीच करत नाही आणि आपण सेवा करतो, याला काय अर्थ आहे सांगा बरं. जेव्हा तुम्ही प्रयत्न करत असता, जेव्हा जेव्हा तुम्ही कष्ट करत असता आणि तुम्ही प्रयत्न करत असता तेव्हा ती सेवा कामाला येते. जर तुम्ही प्रयत्नच नाही करणार, तो तुमची मुलं अभ्यासच नाही करणार तर कसा फायदा होईल? जेव्हा ते अभ्यासाला लागतील, ह्या सगळ्या सेवा पण ते करतील, नक्कीच त्यांच्या अभ्यासात प्रगती होईल. आणि मुलांकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घेणं, रोज ते लावायचं की जेणेकरून मुलांच्या पण कानी पडेल आणि एक ना एक दिवस त्यांचं ते लक्षात राहील, त्यांचं ते पाठ होईल. या पद्धतीने तर ह्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. आणि तुम्ही पण आणि मुलांनी पण मनोमन गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, माझ्या मुलांच्या बाबतीत जे काही चांगलं आहे किंवा त्यांचा अभ्यास त्यांच्या लक्षात राहू दे, त्यांना बुद्धी दे, या पद्धतीने तुम्ही प्रार्थना करू शकता गणपती बाप्पांना. आणि ती दुर्वा पूर्ण रात्रभर तशीच तुम्हाला तिथे ठेवायची आहे. ती दुर्वा ठेवल्यानंतर तुम्हाला उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी गुरुवारी तुम्हाला ती निर्माल्यात विसर्जन करायची आहे. संपूर्ण रात्रभर ती दुर्वा तुम्हाला तिथे ठेवायची आहे. आता त्याच्याबरोबर दुसरा एक महत्त्वाचा उपाय की आपल्याला दरवेळेस आपण काय करत असतो, खोबऱ्याची वाटी घेतो, खोबऱ्याची वाटी घेतो आणि त्याच्यावर 2 कापूर ठेवायचे आहे. आता हा उपाय का करता, जे नवीन आहे त्यांना सांगते. आयुष्यात येणारं विघ्न, संकट किंवा म्हणतो ना संकटमोचन सेवा आहे गणपती बाप्पाची जी तुम्हाला करायची आहे. आयुष्यात येणारं दुःख, संकट, त्रास, वाईटपणा, जी बाधा आहे ती कमी व्हावी म्हणून तुम्हाला ही प्रार्थना करायची असते. आता ह्या केल्याने संकट येणार नाही मी असं अजिबात म्हणणार नाही, पण त्याचा जो प्रादुर्भाव आहे, त्याचा जो भोग आहे, त्याची तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी होते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्या, त्याच्यावर 2 कापूर ठेवा, त्या तुम्हाला जाळायच्या आहे. आणि तुम्हाला काय प्रार्थना करायची आहे किंवा कुठला मंत्र म्हणायचा आहे तर ओम श्री विघ्नहर्ताय नमः. आणि कापूर आणि जे खोबरं आहे ते देवासमोरच जाळायचं आहे. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 7 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. ओम श्री विघ्नहर्ताय नमः. विघ्नहर्ताय नमः म्हणजे काय की गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तुम्ही आमचं विघ्न दूर करावं, त्याच्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांच्या त्या मंत्राचं पठण करायचं असतं. किती वेळा पठण करायचं तर अर्थात जोपर्यंत तो कापूस जाळतो आहे, जळत आहे तो कापूर, तोपर्यंत तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आता मग त्या खोबऱ्याचं काय करायचं तर ते खोबरं सुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायचं आहे. खायची वगैरे गरज नाही, ते निर्माल्यात टाका, कारण त्याच्यावर तुम्ही मंत्र केला आहे ना, विघ्नहर्ता. जसं जसं त्याचा धूर होतो, त्याचा जाळ होतो ना, आपल्या आयुष्यातले विघ्न कमी होतात. आणि एक सांगते, आता मी ती सेवा करते म्हणून सांगते, खाली वाटी ठेवा, कारण कधी कधी खोबरं सुद्धा पेट घेतं.
खाली वाटी, डिश, ताट काय असेल ते ठेवा आणि त्याच्यावर तुम्हाला ही सेवा करायची. ही सेवा करून बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि मेन म्हणजे जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याच्यावर गणपती बाप्पांची कृपा असतेच. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही त्यांनी ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करावा. ह्या मंत्राचा जप तुम्ही 108 माळी केला तरी चालेल किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, अतिशय प्रभावी मंत्र आहे. उद्या ह्या मंत्राची पण 108 वेळा जप केला तरी हरकत नाही. याच्यातली जी सेवा तुम्हाला जमणार आहे ती तुम्ही करा. पण जी मुलांसाठी सेवा सांगितली आहे की आईने मुलांसाठी जो तीर्थ बनवायचा आहे, तीर्थ म्हणजे काय, पाणी घ्या, म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर जे ना अभिषेक आपण करणार आहोत त्याचं जे तीर्थ ते अमृता समान आहे, ते तीर्थ तुम्हाला तुमच्या मुलांना द्यायचं आहे. मग तुम्ही एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणा किंवा 11 वेळा म्हणा, हरकत नाही. आता जर तुम्ही 11 वेळा म्हटलं तर अर्थात त्याचा जो प्रभाव आहे, त्या तीर्थाची जी ताकद आहे ती जास्त वाढेल. पण जे नवीन आहे त्यांनी एक वेळा म्हणावं आणि फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. त्याच्याबरोबर गणपती स्तोत्र म्हणून सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. गणपती अथर्वशीर्ष जर म्हणणं अवघड आहे तर गणपती स्तोत्रम खूप सोपं आहे. नारद उवाच प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकम हे खूप सोपं आहे. ते सुद्धा 11 वेळा म्हणत गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. ते तीर्थ मुलांना प्यायला द्या. अगदी घरात सगळ्यांनी पिलं तरी हरकत नाही. थोडं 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 द्या आणि बाकीचं तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. किंवा जर सगळेच पिणारे असतील, जर कोणी ग्लासभर कोणी वाटीभर पिणारे असेल तर ते सगळ्यांना दिलं तरी हरकत नाही. पण जर खूप असेल किंवा कोणी घेत नाही किंवा ताई प्रत्येकाने एक एक चमचा घेतला तर मग काय करायचं, तर बाकी तुम्ही तुळशीला न वाहता अभिषेक केलेलं पाणी कधीही तुळशीला अर्पण करायचं नाही. देवांना अंघोळ घातलेली पाणीसुद्धा तुळशीला अर्पण करायचं नाही. तुळशीला अर्पण केल्याने ती त्या तुळशीचं पावित्र्य निघून जातं, हे सगळ्यांना माहिती असेल, जे नवीन आहे त्यांना सांगते. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.